सध्या अवघ्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही, अवघ्या भारतात गणेशोत्सव चालू आहे आणि पावसाळा मोसम छान असताना घराघरात गणपतीचं आगमन झालं. आमच्याही सोसायटीमध्ये गणपती आला आणि कित्येक घरातही, तसंच आमच्या समोरच्या घरातही गणपती आला, तेही दहा दिवसासाठी. आता माझी तीन वर्षाची मुलगी नेहमीच त्यांच्या घरात खेळत असते. गणपती येणार घरी म्हणून पंधरा दिवस आधीपासून ती समोरची मावशी तिला सांगत होती. आज अचानक माझ्या मुलीने गणपती पाहिला आणि ती म्हणाली, एलिफंट एलिफंट. तेव्हा ती मावशी तिला म्हणते, गणपती आहे ग बाई, असं नाही म्हणायचं पिल्लू. मग माझं पिल्लू लटक्या रागातच घरी परतलं आणि मला म्हणते कसं, मम्मा समोरच्या आईच्या घरी एलिफंट आहे. यावर मी काय बोलू मला कळालंच नाही, कारण आता मी जे बोलेल तिला ते कळणार नाही. आणि मनात एक विचार आला की प्रत्येकजण जेव्हा लहान असतो तेव्हा गणपतीला पाहून काय विचार करत असेल आणि जसजसं तो मोठा होतो तसं त्याच्या मनात त्या मूर्तीविषयी कसा भाव बसवला जातो. हा देव आहे, आपलं कल्याण करेल, अमुक आणि तमुक. पालक मुलांना सांगतात की हा ईश्वर तुझं भलं करेल आणि लहानपणी झालेले संस्कार एवढ्या खोलवर असतात की मोठ्यापणी माणूस त्या मूर्तीवरच विश्वास ठेवतो आणि त्या मूर्तीत देव शोधतो. कथा कहाण्या लहानपणी कशा बऱ्या वाटतात, परीच्या कथा किती भारी वाटतात, पण या देवाच्या कहाण्याही भारीच वाटतात. मोठे होत होत परीच्या कहाण्या खोट्या वाटतात, पण या देवाधर्माच्या कहाण्या मात्र खोलवर रुजतात, त्या खऱ्याच वाटतात. कारण दररोज जे मनात हा देव बनून पेरलेलं बी असतं त्याला खत पाणी भेटत असतं. मोठं होईपर्यंत त्या बीचं वटवृक्ष झालेलं असतं, जे कधीच सुकत नाही. खत पाणी न मिळता त्यास तोडण्याचा विचारही आला तरी वटवृक्ष मात्र बहरतच असतं. आणि ह्याच गणपतीला लहानपणी आपण काय म्हणून पाहतो आणि नंतर त्याचा देव होतो आणि आपलं सुख दुःख आपण त्या मूर्तीसमोर वाटतो. त्याला आपण नवस पूजा करून आपल्या लेकरांच्याही मनात तेच रुजवतो आणि पिढी दर पिढी हेच होत आलेलं असतं. या सांगितलेल्या खोट्या खऱ्याच असतील का कथा, हा विचारही आपल्या डोक्यात डोकावत नाही. आणि हे सगळं कसं खरं आहे यावर माणूस ठाम असतो, कारण धर्म, आस्था, श्रद्धा या गोष्टी जुळून घट्ट बसलेल्या असतात. कोणी व्यक्ती सहजच कधी विचार करत असेल का? कधी कोणी तर्कशील माणूस यावर विचार करा लागलाच तर तो स्वतःच्या मनाला आवर घालतो की नाही नाही, असा विचार करायचा नाही, देव श्राप देईल, आपलं वाईट होईल. आणि म्हणूनच कोणी या कथेला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत नाही. माझं कसं आहे माहीत नाही, मला लहानपणापासूनच ह्या सगळ्या कथा खोट्याच वाटायच्या आणि मी त्यावर ठाम होते की नाही, चल सब झूठ है, असं खोटं असतं व्हय.
असं कुठं खरं असतं होय? किती किती काय आणि काय भलतंच माझ्या डोक्यात नेहमीच असायचं. मी कधीही कोणत्याही देवतेच्या मूर्तीसमोर हात जोडला असं मला आठवत नाही आणि आता तर ते अशक्यच आहे. बघा तर, गोष्ट होती माझ्या पिल्लूची, जी आज गणपतीला एलिफंट बोलली. मी तिला आज नाही सांगणार काही, पण तिला एक दिवस नक्की सांगेल की पिल्लू, ह्या सर्व भाकडकथा आहेत. आपलं दैवत हे सर्व महापुरुष आहेत, जे आपल्याला अंधारातून प्रकाशात खेचून आणलेत. त्यांनी आपल्याला नवं आयुष्य दिलंय. ही मूर्ती फक्त एक खेळणं समज. कधीही हात जोडू नकोस. जोडशीलच हात कधी तर काही मागू नकोस, कारण हे काहीही देणार नाही. आपण एवढे नशीबवान आहोत की आपणाला न मागता सर्व काही देऊन जाणारा एक बाप होता. फक्त त्याच्यापुढे नम, हात जोड, शांत राहा आणि म्हण, बाभेमा, तू दिलीस रे ओळख, तू आमचा आधार झालास, तू सूर्य, तूच आमचं सर्वस्व झालास. मी सांगेन तिला की बघ पिल्लू, कधी कुणाच्या आस्थेवर बोलायचं नाही. श्रद्धा असते प्रत्येकाची, आपण मात्र त्या मोहात पडायचं नाही. कधी कुणाचं मन मोडून त्याला आपलं मत सांगायचं नाही. कोणी सांगेलच हात जोडायला तर मात्र मी हात जोडत नाही म्हणायचं आणि गप्प बसायचं. मी नास्तिक आहे हा ढोलही पिटायचा नाही, पण मी मूर्तीत नाही तर माणसात देव पाहतो हे बोलायला मात्र विसरायचं नाही. कधी कोणत्या मंदिरात पाऊल ठेवायचं नाही, पण मंदिराबाहेर बसलेला भिकारी दिसलाच तर त्याला अन्नदान द्यायला विसरायचं नाही. कधी दिसेल भुकेला रस्त्यावर तर त्या भुकेल्याला दान द्यायचं विसरायचं नाही. ते भुकेलं पोट तुला जो आशीर्वाद देईल ना, ते मात्र कोणत्याही देवळातला देव तुला देणार नाही. तू राहा ठाम आणि शोध माणसात देव, समाधान शोध पुस्तकात, खरं खोटं जाण आणि एक चांगला सुशिक्षित नागरिक बन. आज हरवत चालली माणुसकी, धर्माच्या नावावर तुडवली जाते माणुसकी. तिथं तू शिकव की माणुसकीने चालेल दुनिया. धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. द्वेष कधी मंदिरातल्या मूर्तीचाही करू नको. तो कित्येकांची आस्था आहे, श्रद्धा आहे. फक्त तू त्या श्रद्धेला मनात जागा देऊ नको, कारण आस्था असतात लोकांच्या त्या देवळात बांधलेल्या. तू मात्र कधी कुणाचं मन मोडू नको. तू श्रद्धा नको ठेवू, पण दुसऱ्याच्या श्रद्धेचाही अपमान करू नको. तू निडर हो, महापुरुषांचे विचार रुजव तुझ्या मनात आणि बुद्धाला भिनव तुझ्या मस्तकात, आणि मग तुला एक चांगला माणूस होण्यापासून कोणीच रोखणार नाही. तू फक्त चल हात धरून महामानवांचा, वाटेत मात्र भरकटू नको. प्रत्येक धर्म मानू दे प्रत्येकाला, तू मात्र माणुसकी धर्माला घट्ट पकडून बस आणि बस माणुसकी धर्मालाच घट्ट बिलगून राहा.